Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक अंड आणि एक ब्रेडपासून अतिशय वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. एकदा जर ही रेसिपी केली ना तर तुम्ही सगळ्या अंड्याच्या रेसिपी, ब्रेडच्या रेसिपी विसराल, इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी होणार आहे आणि काही वेळातच, काही मिनिटामध्येच तयार होणार आहे. जास्तीचं सामानसुद्धा लागणार नाही, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे मी ही रेसिपी ना मी 3 जणांसाठी करते, त्यामुळे 3 अंडी इथे मी फोडून घेतलेली आहे. जर तुम्ही एका व्यक्तीसाठी करत असाल तर एक अंड घेतलं तरी चालेल. आता अंडा आपल्याला इथे ना छान असं फेटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे रवी वगैरे असेल ना त्याने फेटलं तरी चालेल, पण बघा इथे मी चमच्यानेच अंड छान असं फेटून घेते. नक्कीच प्रत्येकाने ही रेसिपी एकदा तरी केलीच पाहिजे, कारण की खूप जास्त अप्रतिम ही रेसिपी होते. आपण नेहमी ब्रेडचे सँडविच वगैरे करत असतो, पण एकदा ही रेसिपी करून पहा, तुम्ही सँडविच वगैरे सगळं विसराल. आणि पाहुणे रावळे आले ना तर नक्कीच आवर्जून कराल, कारण की ते सुद्धा अगदी कौतुक करतील तुमचे भरभरून. आता बघा अंड फेटून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडीशी काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. चिली फ्लेक्स घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग स्किप केलं ना तरी चालेल. आता यामध्ये ना भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. अर्ध्या चमच्याला कमी थोडीशी हळद घातलेली आहे, अगदी थोडंसं मी बेडगी मिरची घातलेली आहे रंग येण्यासाठी. अर्धा चमचा इतपत धना पावडर घातलेला आहे. अगदी बेसिक असे मसाले घातलेले आहेत, जास्तसुद्धा मसाल्यांचा यामध्ये आपल्याला वापर करायचा नाही आहे. तुमच्याकडे जर अजून काही मसाले असतील तर तुम्ही यामध्ये ॲड केले तरी चालेल, पण अगदी बेसिक मसाल्याचाच वापर करायचा आहे आपल्याला यामध्ये. तर बघा मसाले घातल्यानंतर ना छान असं आपल्याला हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी बॅटरमध्ये ना मसाले एकजीव झाले पाहिजे असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बघा अगदी छान पद्धतीने मी हलवून घेतलेलं आहे. आता हे अंड्याचं बॅटर ना आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत एका साईडला आपण गॅसवरती तवासुद्धा तापत ठेवलेला आहे. तवा तापला की त्यामध्ये बघा आपण एक ब्रेड ठेवून घेऊया. ब्रेडला थोडंसं खालून तेल लावलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल किंवा मग बटरचा वापर केला ना तरी चालणार आहे. आता गॅस आपल्याला ना इथे अगदी स्लो ठेवायचा आहे, अजिबातच फास्ट वगैरे गॅस करायचा नाही. आणि जे आपण अंड्याचं बॅटर करून घेतलं होतं ना ते अगदी या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर बघा एकदम बॅटर यामध्ये आपल्याला ओतायचं नाही, चमच्यानेच अगदी एक एक चमचा यामध्ये आपल्याला बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि अगदी कडेपर्यंत हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओ दाखवते ना त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा फॉलो करा. पाहू शकता कडेपर्यंत छान असं मी हे पसरून घेतलेलं आहे. आता दुसरी साईड आपल्याला इथे पलटी करून घ्यायची आहे. खालच्या साईडने सुद्धा ब्रेड आपला छान असा खरपूस झालेला आहे.
आता या साईडने सुद्धा आपल्याला जे बॅटर आहे ना ते लावून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनणारी आहे. मुलांच्या सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता, कारण की मुलांनासुद्धा असं काहीतरी वेगळं मिळालं ना तर ते सुद्धा अगदी आवडीने खातात. तर नक्कीच ही रेसिपी त्यांच्यासाठी बनवून पहा. तर बघा दुसऱ्या साईडने सुद्धा आपण अशा पद्धतीने जे अंड्याचं बॅटर आहे ना ते लावून घेऊया. गॅस इथे कुठे फास्ट केलेला नाही मी, अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. आता बघा एक साईड झालेली आहे, आता दुसरी साईडसुद्धा पलटी करून घेतलेली आहे आणि आता मीडियम गॅसवरती ही साईडसुद्धा आपल्याला शिजून द्यायची आहे. तोपर्यंत बघा गॅस अगदी स्लो ठेवलेला आहे आणि जी पुढची बाजू आहे ना त्याला मी थोडासा टोमॅटो केचप लावलेला आहे. जर लहान मुलांसाठी करत असाल ना तर आवर्जून टोमॅटो केचप लावा, कारण की लहान मुलांना टोमॅटो केचप वगैरे असलं ना की खूप जास्त आवडतंसुद्धा. तुम्ही याला मेयोनीजसुद्धा लावू शकता किंवा मग जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस वगैरे असेल ना ते सुद्धा लावू शकता. वरनं थोडंसं चीज किसून घातलेलं आहे. बघा अगदी छान असं चीज घालायचं आहे. लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा हा पदार्थ नक्कीच आवडणार आहे, कारण की आपण नेहमी पिझ्झा बर्गर तर खातच असतो, पण अशा पद्धतीने ब्रेड ऑमलेट पिझ्झा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि अगदी नवीन रेसिपी आहे, वेगळी आहे, त्यामुळे सगळ्यांनीच केलीच पाहिजे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.